पावसाळा चालू झाला की वातावरणसुद्धा तसं नरमीचं होतं आणि अशा वातावरणामध्ये मधल्या वेळात चहाबरोबर किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी असं चटपटीत आपल्याला काहीतरी डब्यात बनवून ठेवायचं असतं. तर आज आपण असाच कुरकुरीत चटपटीत मकाचा आणि मुरमुऱ्यांचा चिवडा इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी प्रमाण मी तुम्हाला सांगते. अर्धा किलो मुरमुरे घेतलेले जे बाजारात भेटतात आणि अर्धा किलो मकाचे पोहे घेतलेले, दहा पंधरा काजू घेतलेले, दहा पंधरा बदाम घेतलेले, मूठभर मनुके घेतलेले, लसूण ठेचून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि कढीपत्ता भरपूर घालायचा. खोबरं पातळ कापून घेतले, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी फुटाणा डाळ, अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले, दोन तीन चमचे धने घ्यायचे, दोन चमचे बडीशेप, दोन चमचे जिरं घेतलेले. आता आपण चिवडा घरीच बनवतोय म्हणून आपण थोडीशी शेव बनवून घेणार आहे. आता शेव बनवण्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती शेव बनवायची तुमच्या अंदाजानुसार तुम्ही बेसन पीठ इथे घ्यायचे. ओवा मात्र भरपूर त्यामध्ये घालायचा, एक दीड चमचा पोहे खायचा जो असतो तो ओवा घातलेला आहे. मीठ आपल्याला चवीनुसार एक चमचा घालायचा आहे. अर्धा चमचा जो पापड खार असतो तो घालायचा, त्यामुळे शेव कुरकुरीत होते. चिमूटभर हळद, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. लाल तिखट अगदी कमी घालायचं आहे आणि तीन चार पळी आपल्याला ज्या तेलामध्ये आपली मापाची पळी असते त्या चार पळ्या आपल्याला तेल यामध्ये घालायचं, म्हणजे शेव खुसखुशीत आणि कुरकुरीत बनते. नॉर्मल पाणी घालून पीठ आपल्याला असं घट्टसर इथे मळून घ्यायचे. दहा पाच दहा मिनटं साईडला पीठ आपण ठेवून देणार आहे, तोपर्यंत मसाला बनवून घ्यायचा आहे. एक किंवा दोन चमचे लाल तिखट घ्यायचं आहे, एक चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा धने पावडर घ्यायची आहे, एक चमचा हिंग घ्यायचा आहे आणि एक चमचा आपल्याला आमचूर पावडर घ्यायची आहे आणि मीठ आपल्याला यामध्ये एक दीड किंवा दोन चमचे घालायचे आहे. आणि साखर आपल्याला चिवडा किती गोड पाहिजे त्यानुसार साखर मात्र तुम्ही इथे कमी जास्त करून मिक्सरला हे फिरवून घ्यायचं, म्हणजे हा मसाला एकत्र आणि साखर बारीक होते. त्यानंतर ना त्यामध्ये बडीशेप घालायची आहे, धने आणि जिरे घालायचे. आता हे मी इथे अख्खे तसे घातलेले नाही आहे किंवा भाजूनही नाही घेतलेले, कच्चेच घालायचे आणि आपल्याला हे असं ओबडधोबड मिक्सरला फिरून घ्यायचं, म्हणजे बारीक पावडर करायची नाही आहे धने जिऱ्याची, तर आपल्याला फक्त ते असे अर्धे अर्धे फुटेल असे एवढं आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. ही झाली आपली तयारी. आता इथे मी दोन पळ्या एकदम गरम कडकडीत झालेलं तेल घेतलेले आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला एक चमचाभर हळद घालून ही हळद गरम तेलात मिक्स करायची अशी, म्हणजे काय होतं हळद जळत नाही. हे असं पहिलं केलं की हळद जळत नाही. आणि नंतर ना यामध्ये सगळे मुरमुरे घालून घ्यायचे आणि हे मुरमुरे आपल्याला पिवळे करून घ्यायचे. आता हे आपण हलवलं की हे पातेलं आपण गॅसवरती ठेवून घ्यायचं. मोठं चिवडा बनवण्यासाठी मी मुद्दामून मोठं पातेलं घेतलेलं आहे, कारण पुढं जाऊन आपल्याला सगळं साहित्य एकत्र करायचं असतं. अशा वेळेस हलवायला आपल्याला सोपं जातं. आता मुरमुरे आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये ना चांगला असा कुरकुरीत कडकपणा येतो, कारण वातावरण पावसाळ्याचे असल्यामुळे शक्यतो मुरमुरे सादळले जातात, म्हणून आपल्याला मुरमुरे असे गरम करून घ्यायचं. मुरमुरे आपण गरम करून घेतलं, साईडला ठेवणार आहे. आता आपल्याला शेव पाडून घ्यायची. शेवसाठी मी दोन नंबरची जी थाळी असते ती थाळी मी इथे शेवसाठी घेतलेली आहे. तुम्हाला जर एक नंबरची थाळी बारीक शेव पाडायची असेल तर एक नंबरची थाळी तुम्ही इथे घेऊ शकता. आता एक येडा आपल्याला घालून घ्यायचा आणि शेव उलटी करून घ्यायची. थोड्या बुडबुड्या कमी झाल्या की आणि दोन्ही बाजूने आपल्याला चांगली अशी हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत चांगली कुरकुरीत तळून घ्यायची. तर इथे बघू शकता असे आपण येडा एक बनवून घेतलेला आहे. तेलकट झालेली नाही आहे. तेलाच्या पूर्ण बुडबुड्या कमी झाल्या की आपल्याला शेव बाहेर काढून घ्यायची. तर या पद्धतीने आपण इथे शेव बनवून घेतलेली आहे. आता शेव आपल्याला झाऱ्यानेच अशी चुरगळून घ्यायची, जास्त बारीक चुरगळायची नाही. नंतर ना आपल्याला मकाचा जो चिवडा आपण घेतलेला आहे, पोहे, मकाचे पोहे, ते आपल्याला इथे तळून घ्यायचे. जेवढे तेलात बसतील तेवढेच आपल्याला तळून घ्यायचे आणि चांगले निथळून असे आपल्याला बाहेर काढायचे. आता ह्याच पद्धतीने आपण सगळे मकाचे जे पोहे ते आपण इथे तळून घेणार आहे. मकाचे पोहे तळून झाले की गॅस आपल्याला बारीक करायचा, शेंगदाणे घालायचे, मग आपल्याला खोबरं घालायचं. शेंगदाणा आणि खोबरे हलकं तळलं गेलं की मग आपल्याला त्यामध्ये घालायचे काजू आणि बदाम घालायचे. मनुके आपल्याला सगळ्या शेवटी घालायचे, कारण मनुके पटकन जळले जातात. आता काजू बदाम तळले गेलेले, त्यामध्ये आता फुटाणा डाळ आपण घालून घेणार आहे आणि फुटाणा डाळसुद्धा आपण इथे चांगली अशी तळून घ्यायची. आता इथे सगळ्या शेवटी तुम्ही इथे बघू शकता मनुके घातलेले आणि मग आपल्याला गॅस इथे थोडासा मोठा करायचा आणि हे चांगलं तळून घेतलं की आपल्याला झाऱ्याने हे काढून घ्यायचं. आता ते तळण झालं की आपल्याला यामध्ये घालायचं आहे लसूण आणि मिरच्या. आता लसूण घातल्यामुळे ना चिवड्याला टेस्ट पण खूप छान येते आणि पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे शक्यतो लसूण खाणं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. लसूण आणि हिरव्या मिरच्या चांगल्या कुरकुरीत अशा तळल्या गेल्या की मग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे कढीपत्ता आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला चांगला कुरकुरीत असा तळून घ्यायचा. फक्त एक काळजी घ्यायची आहे, कढीपत्त्याचा कलर बदलला नाही पाहिजे, तो असा हिरवागार दिसला पाहिजे. एकदम असा कुरकुरीत झाला की पटकनी तो काढून घ्यायचा. चांगला व्यवस्थित तेल निथळून द्यायचं आणि मग आपल्याला हे काढून घ्यायचं. तर आपल्या सगळं साहित्य तळून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल काढून घेतलेले साईडला राहिलेलं आणि मग आपण इथे पांढरे तीळ घातलेले. तीळसुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं. थोडा मसाला यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतला आहे तो घालायचा आहे. गॅस बंद करायचा आणि व्यवस्थित हलवून घेऊन हा मसाला आपल्याला एकत्र तळण जे आपण केलेले त्यावरती घालून घ्यायचा. आता मीठ वगैरे आपण सगळं पहिलं व्यवस्थित घालून घेतलेलं आहे, तरी पण चिवडा आपल्याला नंतरनं मिक्स केला की थोडासा खाऊन बघायचा, मिठाचं प्रमाण कमी आहे का जास्त आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालू शकता. तर इथे आपण सगळं तळण एकत्र केलेलं आहे. मसाला आपण अजून थोडासा कोरडा ठेवला होता, तो आपल्याला असा कोरडाच घालायचा, म्हणजे काय होतं व्यवस्थित मुरमुऱ्यांना मकाच्या पोह्यांना तो चिटकला जातो. कोरडा मसाला घातल्यामुळे काय होतं, तो व्यवस्थित चिटकला जातो. तेलामध्ये मसाला मिक्स केला तर तो तेलकट होतो आणि त्याचा असा घट्टा तयार होतो आणि व्यवस्थित तो सगळ्या पदार्थांना लागला जात नाही. म्हणून काय करायचं आहे, नेहमी अर्धा मसाला जो असतो तो असा कोरडाच घालून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून तो हवाबंद डब्यात ठेवला तर महिनाभर तुम्ही हा चिवडा खाऊ.